हाय, मी कविता. माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर सकाळचे वातावरण खूप फ्रेश आहे, पण मी फ्रेश दिसत नाही, कारण शिवला काल व्हॅक्सिन दिलं, त्याच्यामुळे त्याला रात्री ताप आला आणि मांडीवर पण खूप सूज आली होती. त्याच्यामुळे तो पण शांत झोपला नाही आणि आम्हाला पण शांत झोपू दिलं नाही, कारण त्याचा पायच खूप दुखत होता. आता त्याला थोडं बरं आहे आज, त्यामुळे तो माझं पिल्लू उठून पण बसला आणि फ्रेश वगैरे झाला, छान खेळत पण आहे. पण हे आता व्हॅक्सिनचं तीन दिवस त्याला त्रास होणारच आहे, त्याच्यामुळे तो जरा नाराज आहे आणि ताप पण खूप आला होता. आता थोडंफार बरं आहे, औषध चालू आहे, त्याच्यामुळे शिवू आज जरासा उठून वगैरे तरी बसला, पण चाल चालता येत नव्हतं, त्याच्यामुळे त्याला स्कूलमध्ये पण आम्ही पाठवलं नाही. आज सुट्टी घेतली आणि घरीच खेळ म्हटलं. पण आता थोडी बडबड चालू आहे, घरी आहे तर. आणि त्याच्यानंतर मग मी देवपूजा केली, तर तो पण आला जे जे करायला, म्हणे मम्मा मी पण अगरबत्ती लावतो. तर म्हटलं उठ बेटा, हळूहळू ट्राय कर चालायला. तर शिव तो ट्राय करत होता. नंतर मी मस्त छान चपात्या केल्या आणि पालकची भाजी केली. तर इथे माझी भाजी शिजत होती, ते तोपर्यंत आम्ही बसलेलोच होतो. तर पार्सलवाले दादा आले आणि तुम्हाला इथे दाखवते, मी ऑनलाईन दोन दरवाजाचे तोरण ऑर्डर केले होते, तर ते आले. तर तुम्हाला आता मी ओपन करून दाखवते. छान क्वालिटीचे आले, मला तर आवडले होते, तर मी लगेच ऑनलाईन केले. तर तुम्हाला बोलवायचे असेल तर हे मी मीशोवरून बोलवले, तर बघू शकता तुम्ही, इथे छान आले, मला आवडले. तर आम्ही तेच बघत होतो आणि असा आमचा टाईम पण झाला. नंतर शिवला मिळू लागली भूक, तर आम्ही आता जेवण करणार आहे. तर येथे मी आता ताट वाढवून घेतलं, छान पालकाची भाजी, पोळी, मेथी आणि मी केला होता मुरब्बा आवळ्याचा, तर तो पण घेतला छान सोबत, आंबट गोड छान लागते. नंतर शिवचं काम असं झालं होतं की शिवला फोल्ट मारता येत नव्हती, एक पायावर सूज होती, तर शिव असा बसतो जेवायला आणि तुम्हाला प मेथी दाखवत होता. तर नंतर जेवण झाल्यावर आम्ही छान समोर द घराच्या समोर ऊन येते, तर तिथे आलो. शिव उन्हात उभा होता, कारण थंडीच खूप वाजते जेवण झाल्यावर. आणि शिवने चालायचाही प्रयत्न केला, हळूहळू चाल म्हटलं बेटा, तर बघा तो कसा चालत आहे. त्याच्यानंतर तर आराम करायला वेळ होता आणि शिवचे बरेच दिवसापासून चालू होतं की मम्मी शेंगदाण्याचे लाडू कर, शेंगदाण्याचे लाडू कर, कारण त्याला फार आवडतात. तर इथे मी एवढे शेंगदाणे घेतले आणि त्यानंतर गूळ पण खिसून घेतला. शेंगदाण्याचे लाडू हिवाळ्यात खूप पौष्टिक असे लाडू आहेत, तर मी नेहमी करत असते आणि अधूनमधून माझे शेंगदाण्याचे लाडू करणे चालूच असते, कारण शिवला फार आवडतात. तर इथे मी एवढे शेंगदाणे घेतले आणि हा एवढा गूळ घेतला, कारण शेंगदाण्याच्या शेंगदाण्याच्या लाडूमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे आणि याच्यामुळे हाडे पण मजबूत होतात, हिमोग्लोबिनसुद्धा वाढते आणि हिवाळ्यात तर खूपच पौष्टिक असे लाडू आहेत. तर मी नेहमी करत असते आणि आता तर ड्रायफ्रूट्सच्या लाडूची वेळ झाली, पण आता मी शेंगदाण्याचे लाडू करत आहे, कारण शिवची इच्छा होती आणि शिवला फार आवडतात. तर इथे मी माझे चालू आहे करणं, तुम्ही बघू शकता, बराच वेळ लागतो. तर अशा प्रकारे.
तुम्हीसुद्धा हे लाडू करून करून बघा आणि मुलांना रोज शाळेत जायच्या अगोदर एक लाडूच दिला तर त्यांची छान एनर्जी टिकून राहते आणि त्यांच्या वाढीसाठी पण छान आहे, तर नक्की करा. अशा प्रकारे मी लाडू छोटे छोटे करून घेतले आणि इथे आता माझे लाडू रेडी झाले. तर तुम्ही बघू शकता इथे माझे लाडू रेडी आहेत. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, take care. Shiv laddu.
Thank you.
काय बेटा, आवडते?